दामोदर गंगाराम धोत्रे म्हणजेच दामू धोत्रे या मराठी सर्कसपटू रिंगमास्टर यांचा ऑगस्ट एकतीस हा जन्मदिवस. सर्कस मालक तुकाराम गणपत शेलार हे धोत्र्यांचे मामा होते आणि त्यांच्यामुळेच ते सर्कस क्षेत्रामध्ये आले. पुण्यात जन्मलेल्या दामू धोत्रे यांनी नंतर जगभरामध्ये वाघसिंहांच्या कसरती करून अगदी म्हणजे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जॉन केनेडी यांच्याकडूनही प्रशंसा मिळवली. अमेरिकेतील सर्कस वर्ल्ड म्युझियममध्ये धोत्रे यांचे पुतळे आणि सर्कशीत वापरलेलं साहित्य अजूनही जतन करून ठेवण्यात आलेलं आहे. वाघसिंह माझे सखे सोबती नावाचं आत्मचरित्र त्यांनी लिहिलेलं आहे. एक प्रसंग त्यातला, त्या पुस्तकातला आपल्या शालेय पाठ्यपुस्तकामध्येही असल्याचं मला आठवतंय. म्हणजे वाघसिंहांच्या कसरती दामू धोत्रे करत असताना अचानक लाईट जाते आणि थरारक प्रसंग उद्भवतो.